समाजमनाचा वेध आणि.
खटाव तालुक्यातील रेवलकरवाडी येथील एका वस्तीवरील ट्रान्सफॉर्मर जळाल्यानं एका माजी सैनिक कुटुंबियांचे हजारो रुपयांचं नुकसान झालंय. त्याचबरोबर वेळेत दुरुस्ती होत नसल्यानं ऐन बहारातील पिके कोमेजून चालली आहेत, तर पाण्याअभावी वस्तीवरील गुरांचे अतोनात हाल होत आहेत. तर वीज कंपनी, कृषी, महसूल विभागाचे अधिकारी पंचनामा करण्याबाबत एकमेकांकडे टोलवाटोलवी करत आहेत. पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यासाठी त्यांना वेळ नसला तर संबंधित कार्यालयांना टाळे ठोकण्यासाठी आम्हाला वेळ काढावा लागेल, असा इशारा ग्रामस्थ आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. याबाबतची माहिती अशी की रेवलकरवाडी गावच्या पश्चिम बाजूस असणाऱ्या आरसाड शिवारातील माजी सैनिक आणि रेवलकरवाडी गावचे माजी सरपंच प्रल्हाद ज्योती कापसे यांचे शेतीमधील घराशेजारी ट्रान्सफॉर्मर आठ दिवसांपूर्वी जळाल्यानं या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. यामध्ये बत्तीस पीव्हीसी पाईप आणि कडव्याची गंज आणि कुट्टीचे तीन भोत आणि शेती उपयोगी साहित्य जळून गेलंय. दुर्घटना घडल्यानंतर महावितरण कंपनीचे अधिकारी पंचनामा करण्यास टाळाटाळ करण्याबरोबर कृषी आणि महसूल विभागाकडे बोटे दाखवत वेळकाढूपणा करत असल्यानं शेतकरी वर्गात संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. येत्या दोन दिवसात जर योग्य ती कारवाई होऊन नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याबरोबर नुकसान भरपाई संदर्भात तातडीने हालचाल न ग्रामस्थांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याबरोबर प्रसंगी वीज कंपनी तसेच महसूल आणि कृषी विभागाच्या मंडल कार्यालयास टाळे ठोको असा इशारा शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख हरिदास जगदाळे यांनी दिला आहे. तातडीने नुकसान भरपाई देण्याबरोबर ट्रान्सफॉर्मरची जागा बदलण्याची मागणी कापसे दाम्पत्यांनी केली आहे. याबाबत वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता भीमराव म्हस्के यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी हा विषय सहाय्यक अभियंता कार्यालयाशी निगडीत असून कंपनी निरीक्षक तसेच महसूल आणि कृषी विभागाची पाहणी होऊन पंचनामा प्रोसेस होईल. तर तालुका कृषी अधिकारी विक्रम वाघमोडे यांनी वीज कंपनीचा मेसेज आला की तातडीनं कृषी कर्मचाऱ्यास पाठवून दिले जाईल.
रेवलकरवाडीतील शेतकरी प्रल्हाद ज्योती कापसे यांच्या शेतामध्ये आज आठा दिसा या लाईटच्या डीपीचं शॉर्ट सर्किट होऊन पस्तीस चाळीस पायपा जळलेल्या आहेत, गुरांच्या चाऱ्याचे कडब्याची गंज जळलेली आहे, दोन जनावरांच्या चाऱ्याचे भोत जळलेले आहेत. तरी या ठिकाणी आठ दिवस झाले कुठल्याही प्रकारचे कृषी अधिकारी किंवा व ह्याचे आपले एम एस बीचे अधिकारी अथवा तलाठी कुणीही या ठिकाणी येऊन पंचनामा केलेला नाही. तरी मी हरिदास जगदाळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सातारा, आज या डीपीवरून जवळजवळ वीस ते पंचवीस शेतकऱ्यांची कनेक्शन आहेत. ती आठ दिवस झाली ज्वारीची पिकं असतील, गहू असतील, मका असतील, सर्व जळून जायला लागलेले आहेत. तरी या ठिकाणी तत्परतेने पंचनामा होऊन संबंधित शेतकऱ्याचं झालेलं नुकसान भरपाई व्हावी, मिळून जावी व त्याचबरोबर या ठिकाणी तात्काळ येऊन ही डीपी चालू करण्यात यावी. अन्यथा आम्ही एक सोमवार मंगळवार इतक्यावरती सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही कलेक्टर ऑफिसवरती धरणं आंदोलन आणि कडक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढी या ठिकाणी मी सूचना व्यक्त करतो.
मी शेतकरी बजरंग प्रल्हाद कापसे. आमच्या इथे एवढं नुकसान होऊन कोणी ह्याची दक्षता न घेतली आणि आमची लहान मुलं, बायका पोरं इथं असतात, कोण आम्ही इथं असतो नसतो. एवढं डी पी एवढा शिफ्ट व्हावं हीच आमची विनंती आहे. बाकी ह्याच्यापेक्षा आमची काही दुसरी काही मागणी नाही. नुकसान भरपाई व्हावी, होता होईल एवढं. आम्ही गरीब शेतकरी आहे. शेतीतून काय तर मा करून शिरणे हे जनावराचं प <coughs> जनावर हे सांभाळून आज लोकां मुलांना नोकऱ्या नाहीत, काय नाही, कुठेतरी व्यवसाय करून शिरणे पोट भरायचा विचार करतोय. आणि कुठेतरी तुम्ही शासकीय शासकीय जर आम्हाला अडचणीत आणत असाल तर त्याचा तुम्ही बा ईशा निषेध करावा.
रेवलकरवाडी येथील प्रल्हाद ज्योती कापसे यांच्या शेतामध्ये एक गेल्या चार पाच दिवसापूर्वी एम एस बीच्या डीपीतून आग लागून त्या शेतकऱ्याच्या तीस चाळीस पायपा जळलेल्या आहेत. एक गुरांच्या जनावरांच्या चाऱ्याची गंज जळलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन भोत होते असे गायांच्यासाठी ठेवलेले, ते जळलेले आहेत. या ठिकाणी ते शेतकरी संबंधित माजी सैनिक आहेत, माजी सरपंच आहेत, ते आजारी असल्यामुळं त्यांची लघवीची पिशवी बसवल्यामुळे ते खाटवरती झोपून असतात. घरामध्ये कुणी नसताना त्यांची सून फक्त असल्यामुळं कमीत कमी या गाया किंवा गोठा जळला नाही. एम एस बीच्या मार्फत आजही पर्यंत कुणी या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी, नुकसान भरपाई देण्यासाठी आलेले नाहीत. तरी या संबंधित गोष्टीचा एम एस बीनं व शासनानं गंभीरतेनं दखल घ्यावी अशी आम्ही या रेवलकरवाडीतील ग्रामस्थांची आणि माझी स्वतःची विनंती आहे की या ठिकाणी येऊन तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, लोकांचे होणारे हाल थांबवावे, डीपी चालू करावी व लोकांचं झालेलं नुकसान आहे या शेतकऱ्यांचं त्वरित देण्यात यावं.
मी सविता बजरंग कापसे. हे इथं आमचा डी पी जाळला आहे आणि डी पी जाळला आहे ती आमची इतकी लुचकानकी झाली आहे. लुचकांची झाली ती इथं भोत आणि बायपा इथं गुरासनी लागलं असतं ती जाऊलंय मी कसं तरी. मी एकटीच इथं असते, माझा नातू एक आहे आणि म्हातारा माझ्या जाग्यावर बसलेला आहे. डी पी आमच्या घरा शेजारीच आहे, तर ती डी पी शिफ्ट दुसरीकडे झाली पाहिजे. आणि तीन चार वेळा धोका झाला या, तर त्या धोक्याची कुणी दक्षता घेतली नाही.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी प्राध्यापक के बी जाधव, सूरज भांडवलकर, रेवलकरवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.